सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आपण माझ्या लाईफ जर्नीबद्दल, माझ्या करिअरच्या जर्नीबद्दल आपण पहिला पार्ट बघितला. त्याच्यामध्ये माझे दिवस, माझ्या हालाकीचे दिवस किंवा माझ्या घरची परिस्थिती, की आम्ही काय परिस्थितीतून माझ्या डोक्यात काय आलं आणि कसे आम्ही दिवस काढले हे आपण बघितलं. तर आपण आज दुसरा पार्ट बघूयात. तर दुसऱ्या पार्टमध्ये मी अकॅडमी जॉईन केली आणि अकॅडमी जॉईन केल्यानंतर माझी तिथली जर्नी कशी झाली आणि मी तिथे काय काय उद्योग केले, मी जे म्हटलं माझा जीवघेणा प्रयत्न, तर माझा जीवघेणा प्रयत्न काय होता तर तो आपण या दुसऱ्या पार्टमध्ये बघूया आणि माझे तिथले दिवस कसे गेले हे आपण आज बघूया. चला तर मग आता मग माझ्याकडे लिडरशिप आली. मग सकाळी उठल्यापासून संध्याकाळी झोपेपर्यंत दिवसभराचं सगळं शेड्यूल मला बघावं लागायचं मुलींचं. असं करत करत हळूहळू मुलींचा पूर्ण संख्या झाली 60. आम्ही 60 मुली झालो आणि मग ते एकटीला खूप सगळ्या गोष्टी लोड व्हायला लागल्या. तर अजून 2 मॅडम ठेवल्या मग तिथं मामांनी. पण मी ते तिथं जे करत होती ते इतकं प्रामाणिकपणाने करत होती. माझ्या डोक्यात बाकीचं काहीच नव्हतं का मला आनंद होता का मला फ्री राहायला मिळतंय. खूप छान जेवण आणि खूप तिथलं छानच सगळं नियोजन होतं आणि त्याच्यामुळे मग मी खूप प्रामाणिकपणे सगळ्या गोष्टी करत होती. पहाटे 4ला उठायचं, मुलींना उठवायचं, त्याच्यानंतर मग वॉर्मअप घ्यायचा, एक्सरसाइज करायची, त्याच्यानंतर आम्ही ग्राउंडला जायचो, ग्राउंडला परत तिथं प्रॅक्टिस करायची, तिथून येऊन नाश्ता करायचा, परत स्टडी क्लासला बसायचं आणि त्याच्यानंतर मग दुपारी थोडासा रेस्ट असायचा आणि परत मग संध्याकाळी ग्राउंड, परत मग संध्याकाळचं जेवण आणि मग रूमवरती जायचं. असं सगळं ते प्लॅनिंग असायचं. आणि प्रत्येक संडेला पूर्ण हॉस्टेल सगळं धुवून काढायचं, असं सगळं ते अकॅडमीमध्ये होतं. तर त्या सगळ्या गोष्टी मला कराव्या लागायची, पण मी इतकी दमून जायची का मला सगळ्या गोष्टी एकत्र करायला लागायच्या. त्याच्यामुळं मला ती खूप लवकर सगळ्या जबाबदाऱ्या पडल्यामुळे मला आजही सगळ्या गोष्टी मॅनेज करायला तेवढं कदाचित होतंय माझ्याकडून असं मला वाटतंय. तर मग सगळ्या मुली असं करत करत खूप भरती व्हायला लागल्या आणि मग परत मी तिथं माझं असं व्हायचं का ते करत करत मी स्वतःच आणि करायची, तर लीडर आहे आपण, तर मला कुठल्या गोष्टीत मागे राहून चालणारच नव्हतं. त्यामुळं मी खूप असं प्रॅक्टिसमध्ये, ग्राउंडमध्ये, एक्झाममध्ये मी जर त्यांना शिकवतीये, मी जर त्यांची मॅडम म्हणून उभी राहतीये, तर तेवढी कॅपॅसिटी किंवा तेवढी ट्रेन मला स्वतःला असणं गरजेचंच होतं. त्याच्यामुळं मी जीव तोडून अजून करायची का मला त्यांच्यापेक्षा बेटर राहणं गरजेचं होतं, कारण मग मी त्यांना काय शिकवणार, मला जर काय आलं नाही तर मी त्यांच्यासाठी काय आयडल म्हणून राहणार आहे. त्याच्यामुळे मी ग्राउंडला सुद्धा माझा नेहमी म्हणजे असं फर्स्ट नंबर नव्हता, कारण एक जतची मुलगी होती सोलापूरची, ती खूप ग्राउंडला भारी होती, तर तिचा पहिला नंबर असायचा आणि माझा दुसरा नंबर असायचा, तर तो मात्र मी कधी सोडला नाही. तर माझं ग्राउंड पण चांगलं होतं आणि मग असं सगळं चाललं होतं. मग असं करत करत आम्ही भरतीला पण जायचो, कुठे जिथं फॉर्म सर भरायचे तिथं आम्हाला भरतीला जावं लागायचं आणि मग असं करत भरती मुली व्हायला लागल्या. मग त्याच्यात मी पण भरतीला उभी राहायची, माझा पण फॉर्म असायचा, पण प्रत्येक वेळेसारखं मी हाईटमधून बाहेर पडायची. हाईटमधून बाहेर पडलं का मग असं प्रत्येक वेळी मी नाराज व्हायची आणि मला असं वाटायचं मी सगळ्यात परफेक्ट आहे, सगळ्यात मी स्टडीमध्ये चांगला अभ्यास करते, माझं फिजिकल तर आउट ऑफ होतं सगळ्यामध्ये आणि मग माझं फक्त उंचीतूनच माझं व्हायचं नाही, तर मग मी खूप नाराज व्हायची. पण मग मला असं व्हायचं का मी होत नाही तर तुम्ही तरी व्हा. मग मी लीडर म्हणून मी त्या पोरींना खूप म्हणजे जीव तोडून सांगायची आणि बाकीचे सर पण म्हणायचे का ती हाईटमध्ये बसत नाही तरी ती सगळं करते, ती सगळ्यात आउट ऑफ जाते, मग तुम्ही का करत नाही, तुम्ही का करत नाही. तर मग मी पण जीव तोडून सांगायची. मग भरतीला गेल्यानंतर मग तिथं पण ग्राउंड करताना मी अशी खूप ओरडायची का थोडं राहिले, टायमिंग कव्हर करा, टायमिंग कव्हर करा. मग ते पोरींना खूप आवडायचं. मग जिकडं तिकडं भरतीला जायचं असेल तर मग त्या म्हणायच्या नाही आम्हाला दीदी दीदी तूच पाहिजे, तूच चल म्हणून. दुसऱ्या दोघी होत्या तरी पण त्यांना मीच पाहिजे असायची, तर मग मी जायची पण. आणि असं करत करत मग माझा प्रामाणिकपणा आणि सगळ्या गोष्टी होत्या, तर मग ते मामांना खूप आवडलं. मग त्याच्यानंतर 6 महिने असं झाल्यानंतर 6 महिन्यानंतर त्यांनी मला मानधन चालू केलं. मला 2500 रुपये ते मानधन द्यायला लागले, का तर बाकीच्या सरांना आपण तिथं पेमेंट करतो आणि तुम्ही पण सगळं करताय, सगळ्या गोष्टी करताय, तर मग तुम्हाला पण मानधन म्हणून आम्ही 2500 रुपये द्यायला चालू करतो. मग त्यांनी पैसे चालू केले पेमेंट. तर मग घरातून मला आठवतच नाही का मी कधी घरातून माझ्यासाठी एक रुपया सुद्धा कधी मागितला नाही जे आहे, कारण माझं खाणं राहणं सगळं तिथंच फ्री होतं आणि कपडे तर कधी जास्त असं घ्यायचा विषयच नव्हता, कारण परिस्थिती तशी होती, त्याच्यामुळं 1-2 ड्रेस फक्त बस तेच तेच घालायचे. आणि मग 2500 रुपये चालू केले. मग घरच्यांशी कॉन्टॅक्ट वगैरे करायचा म्हणून मग मी पण एक छोटासा फोन घेतला आणि अकॅडमीचा फोन, असे 2 फोन माझ्याकडे होते तेव्हा. आणि भरतीला गेल्यानंतर चांगल्या बऱ्यापैकी मुलींचं भरतीचं काम पण व्हायला लागलं आणि त्याचबरोबर मग मी ते हाईट वाढण्यासाठी पण मी प्रयत्न करत होती का माझी उंचीत काहीतरी फरक पडेल. खरं तर असं काहीही नसतं, पण आता त्यावेळीची परिस्थिती तशी होती, त्याच्यामुळं मी औषधं घ्यायची. मग ते औषध होतं कसलं, त्याच्यात तूप टाकायचं, ते प्यायचं, त्याच्यानं अक्षरशः मला उलट्या व्हायचं, तरी पण मी ते जबरदस्ती प्यायची का तर माझी उंची वाढेल. मी सायकलिंग केलं. नंतर तिथे अकॅडमीमध्ये आर्मीसारखं खूप छान, म्हणजे आता आर्मीचीच बऱ्यापैकी जास्त मुलं भरती होतात, तर खूप म्हणजे दोरीवरून चढणं, त्या जाळीवरून चढणं, परत ते लोखंडाची शिडी आहे, कोपऱ्यावरून तिकडं जाणं, सगळ्या गोष्टी, पुलअप्स काढणं, डिप्स काढणं, सगळ्या गोष्टी आम्ही तिथं करायचो. आणि एवढी थंडी तर तुम्हाला माहिती आहे सांगली त्या भागात किती थंडी असते, तर मग एवढ्या सकाळी सकाळ सकाळी थंडीत सुद्धा म्हणजे आम्हाला पुलअप्स काढायचं होतं, त्याच्यावरती मी गोणी टाकायची आणि मग त्याच्यावरून मी पुलअप्स काढायची, का तर मग माझी हाईट वाढेल म्हणून. नको नको काय काय केलं नसेल ते मला माहिती आहे, इतक्या सगळ्या गोष्टी का तर हाईट, पण कशाचा काहीच उपयोग झाला नाही. आणि मग परत उपवास तर एवढे केले असतील का प्रत्येक सण शुक्रवार करायचे, गुरुवार करायचे, सोमवार करायचे. परत मी नंतर नवरात्रीचे ते पण उपवास चालू केले आणि आमच्याकडे नवरात्रीचे 9 दिवस तर काहीही खाल्लं नाही जात. मग मी तेही मी देवाला अशी नवस करायची का माझं काम होऊ दे. हळूहळू माझं एज पण संपत आलं होतं आणि मैत्रिणी तिथल्या जायच्या, भरती होऊन जायच्या आणि मी राहायची.
असं असं झाल्यानंतर मग शेवटी आपण कुठेतरी हतबल होतो का मी सगळ्यात आहे आणि फक्त उंचीतून बाहेर पडतेय, तर मग मी आता काय करू? आणि मला तर भरती व्हायचंच होतं. आणि मग गावाला सुट्टीला आल्यानंतर मग सगळे लोक विचारायचे का अजून काय होत नाही, अजून काय होत नाही, मग काय झालं का ग तुझं, झालं का ग तुझं, म्हणजे ते टोचल्यासारखं सतत वगैरे त्या गोष्टी पण असायच्या. ह्या गोष्टीतून मग मी शेवटी फायनल मी विचार केला, मला नाही माहिती का मी काय काय मला कुणी सुचवलं, कसं काय माझ्या डोक्यात आलं, कारण मी भरतीला जायची ना तेव्हा मी अशा वड्या असायच्या, तेव्हा मला वाटतंय अशा हिरव्या हिरव्या मला मच्छरच्या अशा कसल्या तरी अशा वड्या मिळायच्या, त्या चिपकवायच्या, अशा पायाला खाली लावायच्या किंवा डोक्याला केसांचा पफ करायचा, काय नको नको ते मी केलं असेल तर बस का उंचीत बसण्यासाठी. पण मी तेव्हा 155 155 उंची लागायची तर माझी 154 बसायची आणि मी तेवढ्यासाठी एका सेंटीमीटरसाठी मी अशी बाहेर पडायची उंचीतून. तर म्हणून मग मी असं करायची. ते सगळं फेल झालं, काहीच नाही झालं. मग त्याच्यानंतर मग मी एक फायनल निर्णय घेतला का मी आता माझ्या डोक्यात विटा फोडून घ्यायचं. मला कुणी सुचवलं का माझ्या डोक्यात कसं आलं मला नाही माहिती, मी डोक्यात आता विटा फोडून घेणार. तर माझ्या डोक्यात असं काहीच नव्हतं का त्याच्यानं मला काय होईल, मी जगेल किंवा असेल, कारण मी ते ठरवलेलं, एकतर मी भरती होणार नाही तर मी एकतर वरती जाणार, हेच होतं माझ्या डोक्यात. माझ्या डोक्यात दुसरं काहीच नव्हतं. नोकरी म्हणजे नोकरी, म्हणजे मी इतकी वेडी होती का काही करून, म्हणजे तेवढी माझी जिद्दीलाच मी पेटलेली का मला नोकरी करायचीच आहे करून. मग मी डोक्यात विटा फोडून घ्यायचा विचार केला. तर विटा फोडून घ्यायचा विचार म्हणजे ती कन्सेप्ट अशी होती का कपडा घ्यायचा, तो डोक्यावरती ठेवायचा आणि त्याच्यावरती जोरात दुसऱ्या कोणीतरी वीट मारायची, मग त्या विटेचे दोन तुकडे होईपर्यंत जोरात असं मारायचं आणि मग इथे असा सूज येईल, टन्नू येईल आणि मग सूज आल्यानंतर ती थोडीशी जी सेंटीमीटर जेवढी उंची माझी कमी भरतीये तर ती भरून जाईल, असं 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 अशी ती कन्सेप्ट होती. तर त्यासाठी मग मी सरांना कन्व्हिन्स केलं, सर पण तयार नव्हते का नको काहीतरी लागेल. मग हा माझा जीव घेण्याच प्रयत्न होता, पण मी तेव्हा म्हणायची का जर मी झालं नाही तर असं पण मी मरणार आहे, आणि मग असं नाही तर तसं, म्हणजे काय माहिती मी ते म्हणजे नाही मला माहिती मी काय एवढी हे होते, फक्त परिस्थिती. आणि मग त्याच्यानंतर मग मी असं ठरवलं, मग मी भरतीला जायची मुलींसोबत. मग तेव्हा आता नंबर येणार आहे तर अर्धा तास अगोदर आम्ही गाडीत मी सोबत वीट घेऊन जायची आणि मग सरांना ते मारायला लावायची. अक्षरशः तुम्हाला सांगते, जेव्हा ती वीट डोक्यात सर मारायचे त्यावेळेस तारेला तार अशी लागते त्यावेळेस ठिणग्या उडतात, अशा ठिणग्या माझ्या डोळ्यासमोर ती उडायच्या आणि मग सगळ्या मुली जोरात ओरडायच्या काही काय करतीये म्हणून. तरी पण मी म्हणजे माझ्या डोळ्यात कधी पाणी म्हणजे वाटायचं मला ते असं का मला खूप त्रास होतोय वगैरे, पण मी जे फेस करत होती, जे माझ्या आयुष्यातला त्रास होता तो त्या त्रासापेक्षा हा त्रास माझ्यासाठी काहीच नव्हता, अशी माझी परिस्थिती होती. सॉरी.
तर मग सगळ्या मैत्रिणींचं वगैरे खूप मला तेव्हा सपोर्ट मिळायचा का दीदी असं नको करू, तू दुसरं काहीतरी कर. मला बाकीच्या गोष्टींची पण खूप आवड होती, पण मग मला वर्दी पाहिजेच होती असं माझं झालं होतं. खरं ते ती चुकीची गोष्ट आहे, ते मला आता वाटतं का मी एवढं एवढं हे नव्हतं करायला पाहिजे, का जीवावरती बेतणे इतपत नव्हतं करायला पाहिजे. पण झाली चुकी ती माझी, ती चुकी आहे. प्लीज असं कृपया करून असं कुणीही करू नका, कारण मग आयुष्यभर आपल्याला ते भोगावं लागतं. तर असं एक नाही, मी 3 भरतीला माझ्या डोक्यात मी विटा फोडून घेतला, पण एवढं करून सुद्धा काहीही फायदा झाला नाही, काहीही फायदा झाला नाही. आणि मग जेवढ्या मुली भरती व्हायच्या आणि यायच्या तर जीव तोडून सांगायचे, तर त्या सगळ्यांच्या मुलींच्या आई वडील फॅमिलीची घरची यायची, तर ते त्यांना इतकी म्हणजे कळकळ वाटायची माझ्याबद्दल का सगळ्या पोरी म्हणायच्या का दीदीचं व्हायला पाहिजे, दीदीचं व्हायला पाहिजे. कारण माझं रिलेशन सगळ्यांशी तसंच होतं, मी त्यांना खूप समजून घ्यायची. मी अशी त्यांच्यावरती कधीच रुबाब नाही केला का मी तुमची मॅडम आहे ना तुम्ही माझं ऐका वगैरे, असं कधीच नाही. आमचं खूप छान असं जमायचं. आज पण आम्ही सगळ्या एकत्र आहोत, आम्ही अजून पण कॉन्टॅक्टमध्ये आहोत. नंतर मग त्या माझं ऐकायच्या पण सगळं सांगायच्या. आणि तेव्हा मला पार्लरचं पण वेड होतं, कारण मी कॉलेजला महिला कॉलेजला होती 11वी 12वीला, त्यावेळेस आम्ही ऑफ क्लास असायचं, त्यावेळेस मी आयब्रोज वगैरे हे पण शिकलेली. तर मग अकॅडमीमध्ये पोरी मला म्हणायच्या, दीदी आमचे आयब्रोज करून दे ना, आम्ही तुझे कपडे वगैरे धुतो. <laughs> आता खूप हसायला येतं त्या गोष्टींचं. तर मी तसं कधी करून घेतलं नाही त्यांच्याकडून, माझं काम मीच करायची. कधी वेळ मिळाला तर मी त्यांना ते करून पण द्यायची. आणि मग असं आमचं छान सगळं रुटीन रोजचं डेलीचं असं चालू होतं. आणि असंच आम्ही एकदा भरतीला गेलो होतो. तर तळेगाव दाभाडेला भरतीचं मेडिकल होतं. आणि तेव्हा आम्ही त्या 11 जणी आणि मी घेऊन गेली होती, कारण प्रत्येक ठिकाणी भरतीला मलाच त्यांना घेऊन जावं लागायचं, मुलींची एक लीडर म्हणून असं. आणि आमच्यासोबत जेंट्स तेव्हा कुणीच नव्हतं. आणि मग अकॅडमीतून आमची राहायची वगैरे सोय ते करायचे आणि बाकीच्यांचा सगळा खाण्याचा वगैरे खर्च सगळ्या मुली स्वतः करायच्या आणि माझा फक्त मला अकॅडमीतून पैसे पण द्यायचे का सर तुमचं जेवणा खावण्याचं जे काय होईल ते तुम्ही करा म्हणून. पण आम्ही बाहेर तर सगळ्या गरीब परिस्थितीनं होत्या, त्याच्यामुळे आम्ही शक्यतो कमी खर्चाचंच खाणं आम्हाला परवडेल असंच आम्ही खायचो. आणि एकदा आम्ही असं हॉटेलमध्ये जेवायला बसलेलो आणि असं मुलांचा ग्रुप होता आणि ती मुलं इतकी विचित्र बघायची. मग त्या मुली म्हणजे मी सगळ्यांना सांगितलं का अजिबात हसू नका, काहीच बोलायचं नाही, दंगा करायचा नाही आणि गपचूप रूममध्ये निघायचं. आणि इकडं आम्ही हॉस्टेल मंगल कार्यालय होतं तिथं आम्ही राहत होतो आणि रस्ता क्रॉस केला का मग त्या बाजूला हॉटेल असं आम्ही जेवलेलो. आणि मग तिथं जेवायला थांबलो आम्ही, जेवण वगैरे झालं, रस्ता क्रॉस केला. रस्ता क्रॉस केल्यानंतर मग त्या मुलांनीही उठले आणि रस्ता क्रॉस केला मागलं. आणि मग सगळ्या एवढ्या घाबरल्या का 100च्या स्पीडनं डायरेक्ट सगळ्यांनी रूम गाठली. आणि रूम गाठल्यानंतर मग मी सगळ्यांच्या मागं थांबली, सगळ्यात शेवटी गेली. तिथे एक वॉचमॅन होते नाईटला, मग त्या काकांना सांगितलं का काका व्यवस्थित नाईट करा रात्रभर, आतून लॉक करायला सांगितलं त्यांना. मग रूम पण आम्ही छान लॉक केली, पण कसली झोप लागते. तर तो एक अनुभव इतका डेंजर होता त्यावेळेस. आणि मी मुलींना घेऊन जायची तर माझी जबाबदारी होती का जर कोणाला काही झालं तर मग मला तोंड द्यायचं होतं सगळ्या गोष्टींचं. आणि मी पण काही इतकी अशी ह्या सगळ्या गोष्टींचा अनुभव मला नवीन नवीनच होता, मी पण नवीन होती, पण लहान वयात इतक्या गोष्टी अनुभवल्यात की आयुष्यात म्हणजे कुठल्याही पातळीवर गेले, स्तरावर गेले, कुठेही गेले तरी हे अनुभव खूप काही शिकून गेले मला खरं तर. आणि असं झाल्यानंतर मी दुसऱ्या दिवशी सरांना कॉल केला का सर म्हणजे आम्हाला खूप प्रॉब्लेम होतोय, तर तुम्ही इथं एक मेडिकल आहे, तर समजा तिथं आपल्यातली ओळखीची मुलं वगैरे असतील अकॅडमीमधली तर तिथं सांगा. मग त्यांनी आम्हाला एक मुलगा अरेंज करून दिला. मग ते सर यायचे आणि एका वेळी सगळ्यांचं मेडिकल नव्हतं आणि त्याच्यामुळं मग ज्यांचं होतं त्या जायच्या, मग बाकीच्या आम्ही रूमवर थांबायचं, मग त्यांच्यासोबत मी थांबायची. मग ते सर होते ते त्यांना घेऊन जायचे आणि आणून सोडायचे रूमवर. आणि त्यात असं झालं होतं का मेडिकल घेणारी मॅडम होती, तिचा पाय फ्रॅक्चर झाल्यामुळं अजून 2 दिवस वाढले होते, त्याच्यामुळे आम्हाला जास्त दिवस राहावं लागलं. आणि मग मुलींचे पैसे संपले, कोणाकडे खायला प्रॉब्लेम म्हणजे असं होतं, तर आम्ही वडापाव सुद्धा खाऊन आम्ही तिथं दिवस काढले होते तेव्हा. तर मी पण मुली जे खायच्या मी तेच खायचे आणि माझं पण जेवण असं जास्त पहिल्यापासूनच नव्हतं, त्याच्यामुळं आम्ही वडापाव खाऊन दिवस काढले तिथं. असं करून मेडिकल मुलींचं झालं ना, मग आम्ही परत रिटर्न अकॅडमीमध्ये आलो. आणि मग मी आल्यानंतर माझे शिल्लक राहिलेले पैसे सुद्धा मी जमा करायचे ऑफिसला, का तुम्ही एवढे दिले होते, एवढा खर्च झाला आणि एवढे शिल्लक राहिले. ती गोष्ट त्यांना इतकी आवडायची का इतका प्रामाणिकपणा का त्यांना खूप छान वाटायचं माझ्याबद्दल. आणि शेवटी हेच मेन असतं, विश्वास, हीच गोष्ट खूप मोठी असते आणि ती माझ्या बाबतीत होती एवढं मला माहिती आहे. त्याच्यामुळं मी ह्या सगळ्या गोष्टीतून बाहेर खरं तर त्याच गोष्टींमुळे पडली आहे का सगळ्यांच्या दुवा लागल्यात मला. तर मग असं झाल्यानंतर मेडिकलचा रिझल्ट आला आणि त्या 11 मुलींपैकी 10 मुलींचं काम झालं. त्या मुली 10 मुली पोलीसमध्ये भरती झाल्या. तर मग सगळे सर वगैरे म्हणायचे का ती जास्त जीव तोडून सगळ्या गोष्टी करते, तर हे सगळं श्रेय रुपाली मॅडमचं आहे, तर तुम्ही पहिला पगार त्या मॅडमला द्यायला पाहिजे. तर ह्याच्यापेक्षा दुसरं समाधान काहीच नव्हतं माझ्यासाठी, का कौतुकाचे शब्द हेच माझ्यासाठी खूप होतं आणि ते माझं भरभरून व्हायचं तिथं, माझ्या ग्राउंडमुळं, माझ्या प्रॅक्टिसमुळं, माझ्या तिथल्या प्रामाणिकपणामुळं आणि मी जे करायची तिथं माझं खूप नाव निघायचं आणि हेच मला खूप असं भारी वाटायचं. आणि असं करून सगळ्या मुली व्हायला लागल्या आणि मी मात्र हतबल झाली. मग आता म्हणजे माझ्याकडे काही पर्यायच राहिला नाही. मला पण वाईट वाटायचं का माझं होत नाही, माझं होत नाही सगळ्यांचं. मग त्या मुली पण म्हणायच्या का दीदीचं व्हायला पाहिजे वगैरे असं. आणि असं करून करून मी 8 भरती केल्या होत्या. मग RPF, CRPF, CISF, BSF, police भरती, ह्या अशा सगळ्या भरतींमधून मी फेल झाली होती, आउट झाली होती का माझं फक्त आणि फक्त उंचीमुळं. मग पुणा, रायगड, तुम्हाला सांगते हैदराबाद, मुंबई, सोलापूर, सगळीकडे भरत्या करून आम्ही कंटाळलो होतो. आणि मग सगळ्या भरती मुली व्हायच्या, त्या निघून जायच्या, नवीन जॉईन व्हायच्या आणि माझं आहे ते रुटीन सगळं चालू होतं. आणि मग नंतर मग मी पण कंटाळली का नाही आता काय करू मग. आणि डोक्यात विटा फोडून घेणं माझं चालूच होतं. एक झाली का दुसऱ्या, जेव्हा जेव्हा भरतीला जायची तेव्हा तेव्हा मी हे सगळं करायची. तर मग अकॅडमीमध्ये नंतर कळलं का ही काय करतीये म्हणून. तर मग मेसमधल्या मावशा वगैरे ते तिथं ते दादा वगैरे सगळे जे होते ते मला बोलून घ्यायचे का मॅडम तुम्ही असं कशाला करताय, उद्या काय झालं, तुमच्या डोक्याला लागलं, काय मार लागला किंवा काहीही होऊ शकतं, एवढा जीव घेणं कशाला गोष्ट करताय. पण काय बोलणार मी, अशीच टाळायची. नंतर मग तिथे एक अकॅडमीमध्ये बाबा होते, खूप वयस्कर होते. अकॅडमी जिथून स्टार्ट झाली होती तिथून ते होते आणि त्यावेळेस आम्ही होतो त्यावेळेस त्यांचं 70 पेक्षा जास्त असं त्यांचं एज असेल, 70-80 पेक्षा जास्तच असेल. तर मग त्यांनी मला बोलवून घेतलं आणि म्हणतात, रुपाली बाळा असं तू कशाला करतीये, तुला अजून बाकीच्या गोष्टी खूप येतात, तू फॅशन डिझायनिंग कर, तू पार्लरचं कर, त्यात पण तू छान आहेस, ते कर, तू जाऊ दे ना भरती कशाला तुला व्हायला पाहिजे, नाही होत तर सोडून दे, उंची काय तुझ्या हातात आहे का, नाही होत तर. आणि त्यात मराठा, हिंदू मराठा कोणतंही काही सर्टिफिकेट नाही का सूट नाही, काहीच नाही. तेव्हा मला सूट नव्हती. आमची येवाबाई जाळीतून वरून उडी मारून बाहेर आली आहे. आता एवढी आगाऊ झाली आहे ती, आता तिचं सगळं ओढओढ सगळं चालू झालंय. तर असं त्यांनी मला सांगितलं. पण मग म्हटलं ठीक आहे, अजून थोडासा प्रयत्न करेल आणि नाही झालं तर मग मी सोडून देईल. असं करून करून मी पण कंटाळली. नंतर मग मी सोडून द्यायचा विचारच करत होती आणि अकॅडमीतून तयार नव्हते मामा वगैरे मला तिथून सोडून द्यायला वगैरे, असं चालू होतं. आम्ही तिघी जणी होतो आणि त्यातली पण एकीचं मग भरतीसाठी काम झालं, रायगड पोलीसचं काम झालं तिचं, ती भरती होऊन गेली. मग राहिलो आम्ही दोघी जणी. तर माझ्यासोबत ज्या दुसऱ्या मॅडम होत्या त्या तिथल्याच त्याच गावातल्या होत्या, भातुरवाडीच्या, मॅरिड होत्या त्या. आणि त्यांचं काय फॅमिली प्रॉब्लेम होता माहित नाही, तर त्या रोज म्हणजे त्या यायच्या तिथून, रोज यायच्या सकाळी आणि संध्याकाळी निघून जायच्या. तर माझ्या मैत्रिणी सगळ्या होत्या, त्यांचं माझ्याशी छान असं जमायचं. आणि एक दिवस मग आमचं रुटीन सकाळचं पहाटे लवकर उठायचं, तर दुपारी थोडासा आम्ही आराम करायचो. तर मी झोपलेली आणि झोपल्यानंतर मग माझ्याकडं दोन फोन होते, एक अकॅडमीचा आणि एक माझा स्वतःचा असा. झोपल्यानंतर माझा एक मोबाईल हरवला. मला वाटलं मैत्रिणींनी चेष्टा वगैरे केली असेल पूर्वी, तर मी सगळ्यांना सांगितलं अगं ठेवला असेल तर द्या वगैरे. तर सगळ्या म्हटलं अगं दीदी नाही, आम्ही कशाला तुझा मोबाईल घेऊ. आणि मग ही सगळीकडे शोधाशोध झाली आणि मग मोबाईल काही सापडत नाही. आता मामांना सांगायचं, आमचं हॉस्टेल थोडंसं मुलांच्या हॉस्टेलपेक्षा लांबच होतं, तर सरांना मामांना वगैरे सांगण्यापेक्षा अगोदर आपण सगळं शोधूया. मग सगळ्या पोरी त्यांच्या बॅगा वगैरे सगळ्या चेक करायला लागल्या आणि कोणाला काही मोबाईल सापडेना. शोधाशोध सगळीकडे चालू झाली, मोबाईल सगळे शोधत होतो, त्या मॅडम पण शोधत होत्या आमच्यासोबत मोबाईल. नंतर मग माझ्या मैत्रिणीला दिसला का त्यांनी असा ब्लाऊजमध्ये, इथे असा ब्लाऊजमध्ये मोबाईल, कारण छोटासा होता तो, तिथे ठेवला होता. तर ती मला बोलली, दीदी अगं मोबाईल बघ, त्या मॅडमनी घेतलाय, त्यांनी चोरलाय तो मोबाईल. मग आम्ही त्यांना विचारलं तर त्या कबूलच नाही आल्या का नाही मी नाही घेतला. मग सगळ्या पोरी म्हणायला लागल्या मामांना सांगूया, मामांना बोलूया, सरांना सांगूया, तरी पण काय त्या कबूलच नाही. मग नंतर मग मी सगळ्या पोरींना बाहेर काढलं, म्हटलं तुम्ही बाहेरच थांबा, मी दरवाजा लावून घेतला ना, आम्ही दोघी जणी बसलो. मग मी त्यांना विचारलं, म्हटलं मॅडम सरळ सरळ मोबाईल दिसतोय, तुम्ही तिथे ठेवलाय तर म्हणजे द्या उगाच कशाला मामांपर्यंत सरांपर्यंत नको, सगळीकडे चर्चा होईल तर नको असं करायला. तर मग त्या रडायला लागल्या, सांगायला लागल्या मला माझा खूप प्रॉब्लेम आहे, मला फोन करायचा आहे आणि मला मोबाईलची गरज आहे. तर म्हटलं मग तुम्ही मला सांगायचं ना, मी तुम्हाला दिला असता. तर म्हटलं चोरला कशाला, मग त्यांनी ते सिम काढून वगैरे सगळं ते घेतला होता. मग नंतर त्यांनी सांगितलं, नंतर ते मला त्यांनी सिम दिलं, मग त्यांना मी मोबाईल दिला तो का घ्या म्हणून, तुम्ही वापरा, तुम्हाला जेवढे दिवस वापरायचं तेवढं वापरा आणि तुमचं काम झाल्यानंतर मग नंतर द्या मला. तर मग ह्या सगळ्या पोरी नंतर म्हणायला लागल्या काय अगं दिदी तिने चोरला मोबाईल तरी सुद्धा तू मोबाईल दिला. म्हटलं जाऊ दे, त्यांचा असेल काहीतरी प्रॉब्लेम, त्यांना गरज आहे तर असू दे म्हणून. आणि मग माझी दुसरी एक मैत्रीण होती, तिच्या घरी पण प्रॉब्लेम होता. तर माझ्या गळ्यात तेव्हा छोटीशी अशी चेन होती सोन्याची, तर म्हणजे छोटीशीच होती, जास्त काही मोठी नाही, एकदम पातळ वगैरे होती. तर तिच्या मम्मीनं मागितली का मला गरज आहे, माझी पण परिस्थिती थोडी अशी आहे, तर ती पण मी त्यांना काढून दिली होती का ठीक आहे घ्या, मग नंतर मग तुम्हाला जेव्हा जमेल तेव्हा द्या करून. तर असा माझा स्वभाव, म्हणजे कुणी काय मागितलं का मी लगेच असं द्यायची वगैरे. आज पण कुणी काय मागितलं का माझा आहे स्वभाव का मी लगेच देते. तर मग त्यामुळे माझं असं छान तिथं एकदम छान असं जमत होतं सगळ्यांशी. आणि मग त्या पोरी तर एवढ्या चिडल्या होत्या. तिथं माझी एक मैत्रीण आहे अश्विनी म्हणून, तिला आम्ही सगळी ढोली म्हणायचो, कारण ती अशी तब्येतीला गुबगुबीत गोरी गोरी अशी छान अशी दिसायला आहे. आज पण आम्ही तिला ढोलीच बोलतो. तर ती तर एवढी अशी अग्रेसिव्ह झालेली, काय मॅडम तुम्ही आमच्या दिदीचा मोबाईल चोरला, हे झालं, आम्ही असं करू, आम्ही तसं करू, एवढी ती तर बडबड केलेली, मला आजही आठवतंय ते सगळं. तर नंतर मग मीच सगळ्यांना शांत केलं, म्हटलं जाऊ द्या, झालं ते झालं. आणि नंतर मग तो विषय झाला असं. मग त्या पोरी जिकडं तिकडं मला जास्त हे करायच्या. आणि नंतर मग त्या मॅडमनी काय माहिती त्यांचा काय फॅमिली प्रॉब्लेम होता, थोडे दिवस केलं आणि नंतर त्यांनी अकॅडमी सोडून दिली. त्यांनी त्यावेळेस माझा मोबाईल दिला आणि मग ती सोडली अकॅडमी मग. आणि त्याच्यानंतर मग परत मी पण विचार केला का नको आता बस, मी पण कंटाळली, तर आता अकॅडमी सोडायची म्हणून. नंतर मग माझी ती मैत्रीण होती कोल्हापूरची, तर तिच्या मम्मीचं आणि माझं पण छान असं जमायचं. तर त्यांना मी चेन दिली होती त्या. तर मग त्यांनी मला सांगितलं आमच्या गावामध्ये एक म्हणजे ज्योतिषी वगैरे आपण असं काही बघतो तर ते, तर आपण त्यांच्याकडे जाऊन बघूया एकदा, कारण मग त्यांच्याकडे कोल्हापूरच्या महालक्ष्मीची पावलं त्यांच्या घरी येतात ना, ते खूप असे खूप हुशार आहेत, त्यांना खूप कळतं वगैरे असं. तर म्हणलं ठीक आहे आपण जाऊया. मग मी गेली त्यांच्याकडे गेली, तर मग त्यांनी सांगितलं का नरसोबाच्या वाडीला जा आणि तिथं तुम्ही शांती वगैरे करा आणि असं सांगितलं. कोणाकडे त्यांनी नाव वगैरे दिलं, चिठ्ठी दिली. आणि मग त्यांनी मला सांगितलं का तू काय ती अकॅडमी सोडू नको, तुझं तिथूनच काम होईल करून. आणि मी खरंच खूप कंटाळलेली, थकलेली, का आता म्हणजे माझ्याकडे असं हेच राहिला नव्हता का काय करू काय करू, अजून किती हे करू, असं करून करून 4 वर्ष माझी अशी सगळी गेली होती मी प्रॅक्टिस स्टार्ट केल्यापासून वगैरे. त्याच्यामुळे माझी पण आता सगळी कॅपॅसिटी संपली होती, असं झालं होतं. म्हटलं ठीक आहे चला आता सांगतायत तर अजून एकदा थोडंसं ट्राय करूया. मग मी परत अकॅडमीमध्ये गेली आणि माझं सगळं प्रॅक्टिस वगैरे असं चालूच ठेवलेलं. आणि मग नंतर सगळ्या भरती झाल्यानंतर शेवटी आली ती फॉरेस्टची भरती. कसा वाटला माझ्या करिअरच्या स्टोरीबद्दलचा हा दुसरा पार्ट, हा व्लॉग तुम्हाला? तर अजून एक तिसरा पार्ट आहे. तर आता फॉरेस्टची भरतीला तर फॉर्म भरले आणि हा माझा शेवटचा अटेम्प्ट होता. माझं एज आता इथेच संपणार होतं आणि याच्यात जर नाही झालं तर मग मी या सगळ्यातून बाहेर होती. तर पुढे काय झालं, मी भरती झाली की नाही झाली, कारण भरती झाल्यानंतर फॉर्म भरल्यानंतर लास्ट लिस्ट जी लागते सिलेक्शनची, तर त्या लिस्टमध्ये माझं नावच नव्हतं. तर मग पुढे काय झालं ते पण तितकंच इंटरेस्टिंग आहे बघण्यासाठी, तर त्यासाठी तुम्हाला तिसरा पार्ट बघावा लागेल. तर तिसरा पार्ट घेऊन पण मी लवकरच येईल. तर ही जर्नी माझी नक्की तुम्ही बघा आणि मला कमेंट करून सांगा का तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असल्यास माझ्या व्हिडिओला, आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला पण क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणारं नोटिफिकेशन तुम्हाला येऊन जाईल. आणि असेच छान छान व्हिडिओ सोबत पुन्हा भेटूया तिसऱ्या पार्ट सोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.